हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तर मार्गशीर्ष महिना म्हटलं की आपली खूप खूप म्हणजे खूप तयारी असते, कारण की फळांपासनं ते पालव्या आपल्याला मिळवण्यापासनं ते वस्त्र, मुखवटे आणि आता तर इतके सुंदर सुंदर काही ना काही वस्तू आल्या आहेत ना मार्केटमध्ये की खरंच ते पाहून असं वाटतं की अशी पूजा आपणसुद्धा करावी. तर आ तर मी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा कशी केली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातली पूजा आपण कशी करायची किंवा साहित्य काय काय आहे, शिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय नियम पाळले पाहिजे, तर हे सुद्धा मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याआधी जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्राप्त सकाळी लवकर उठून, गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. महालक्ष्मीचं जे घट मांडणार आहे ना आपण, ती जागा स्वच्छ करायची. स्वच्छ करून गोमूत्र वगैरे शिंपडून किंवा गुलाब पाणी वगैरे असतं ते शिंपडून आपल्याला तर ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे आणि त्यावरती खाली स्वस्तिक काढून वरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवल्याच्या नंतर त्यावरती स्वच्छ असं लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं आपल्याला वस्त्र आहे ना अंथरायचे. तर त्यानंतर चौरंगासमोर आपल्याला चांगली रांगोळी काढायची आहे. पांढरी रांगोळी जर काढली ना त्यावर हळद कुंकू टाकायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर कलश घेतला आहे. कलशाच्या वरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना चार बिंदू त्यावरती अजिबात विसरायचे नाही. स्वस्तिक आणि बाजूच्या जे दोन रेषा असतात त्यासुद्धा, पाच बोटे ते सुद्धा आपल्याला हळदी कुंकवाचे कलशाला लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण भरायचं नाही आहे कलश, तर थोडासा भरून त्यावरती त्यामध्ये सुपारी, फुलं, दुर्वा, हळद कुंकू, चंदन पावडर, त्यानंतर अक्षदा त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे. त्यानंतर जे पालव्या असतात ना, त्या पालव्या तर मी शक्यतो तोडून आणत असते, कारण आमच्या घराच्या बाजूला बरीचशी झाडं आहेत फळांची, फुलांची, तर तीच मी वापरत असते. आंब्याच्या डहाळ्या वगैरे त्यासुद्धा घेत असते. मार्केटमध्ये बरेचसे ते गड्डी जी असते ना ती भरपूर मोठी असते आणि त्यातल्या आपण बऱ्याचशा काही इतक्या मोठ्या लावतही नाही, तर मोजून इथं पालव्या मी घेतल्या आहेत. त्यानंतर इथं जो कलश आपल्याला स्थापन करायचा आहे तर तो मी इथं घेतला आहे. तर ही पूजा करताना आपण सकाळी जर पूजा मांडली ना, दिवसभर घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये राहतं. तर शक्यतो पूजा सकाळी मांडली ना तर छान अशी मस्तपैकी सकाळीच कथा वगैरे वाचली किंवा संध्याकाळीसुद्धा वाचली, दोन्ही टायमिंगला वाचली तरी चालते. तर मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहे ना, बरेच जण काय करतात की फळंसुद्धा खातात. तर फळं फळं जर आपण दिवसभर खाल्ली तर चांगलंच असतं, पण काही जणांना जर उपवास सहन झाला नाही तर आपण उपवासाचे पदार्थसुद्धा खाऊ शकतो. तर बघा आता हा कलश आहे ना तो पूर्ण काही जो खालीच आपण सजवला आणि नंतर आपण जर अष्टदल कमळ काढून त्याच्यावरती स्थापन केला तर व्यवस्थित बसतो. तर त्यासाठी आधीच आपण चौरंगावरती अष्टदल कमळ काढून घेतला आणि नंतर आपण जर कलश ठेवलं तर व्यवस्थित बसतो. तर अष्टदल कमळ म्हणजे काय, तर आठ पाकळ्या असलेलं कमळ जे आपल्या लक्ष्मी मातेला प्रचंड प्रिय असतं, त्यामुळे ते कमळ आहे ना ते काढलं आपल्या पूजेमध्ये तर ख खूप छान आणि शुभ मानलं जातं. तर सध्या ते मी कमळ आहे ना काढून घेतलं आहे. नंतर आपण त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, चंदन पावडर, फूल असं अष्टदल कमळाला आपण वाहून मग तो कलश जो असतो ना तो स्थापन करायचा आहे. तर इथं अष्टदल कमळाची सुद्धा पूजा केली आहे आणि त्यानंतर इथं मी मुकुट खालीच पूर्ण काही लावून घेते, कारण की एकदा जर ते वरती ठेवला चौरंगावरती तर पूर्ण काही जे क अष्टदल कमळ आहे ना ते व्यवस्थित राहणार नाही, त्यामुळं खालीच व्यवस्थित सजावट करून घेत आहे. हा मुकुट आहे ना माझा जुनाच मुकुट होता आणि त्यालाच छानपैकी सजावट, पॅच वगैरे असतात ना ब्लाऊजला वगैरे, तर ते सुद्धा आपण छानपैकी चिटकून छान सुंदर आपला रेखीव मुकुट तयार होतो. तुम्ही पाहू शकता माझा साधा सिंपल होता मुकुट हा आलेला आहे. तर छान वाटतं बघा वस्त्र घातल्याच्या नंतर जो कलश आहे ना खूप सुंदर खूप सुंदर वाटतो. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याला खूप खूप महत्त्व आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यात आहे ना महालक्ष्मीचे व्रत केलेच जाते. या म्हणजे ह्या काळात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करतच असतात. तर या दिवशी स्त्रिया देवीचा घट मांडून तिची पूजा अर्चना करतात, महालक्ष्मीचे व्रत वाचून नैवेद्य अर्पण करतात. महालक्ष्मीचे अनेक रूपे आहेत, जसं की पार पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री असे अनेक सारे नावे आहेत ना महालक्ष्मीचे आहेत. तर अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मीला ओळखले जाते. तसेच मार्गशीर्ष महिन्यात शंकर भगवान, महालक्ष्मी आणि श्री विष्णूंची पूजा देखील केल केलीच जाते. तर अशा पद्धतीनं सध्या मी आता जो मुकुट आहे ना खूप सुंदर असा सजवला आहे. पाहू शकता कलशाला ज्यावेळेस आपण साडी नेसवतो, मुकुट मस्तपैकी लावतो, आणि जी वेणी आहे ना ती घालतो, शृंगार करतो, मंगळसूत्र घालतो, त्यावेळेस देवीचं सौंदर्य किती छान खुलून दिसतं. तर अशा पद्धतीनं पूजा करताना सुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं मनापासून. तर खूप महागातल्या वस्तूच आणाव्यात किंवा काही महागातले वस्त्र, मुकुट आणावेच असं काही नाही आहे. आपल्याला जसं सोयीस्कर वाटतं, जसं जशी आपली परिस्थिती आहे त्या पद्धतीनं आपण वस्तू ह्या आणाव्यात. आता मी मुकुट आहे ना खूप साधाच आणला होता, तर साध्या पद्धतीनं आणून त्याला छानसं आपण डेकोरेटिव्ह करू शकतो. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही किती सुंदर वाटतंय. तर नेहमी काही ना काही असं छान वेगळी पूजा केली ना, छान असं पूजेला सुद्धा आपल्या खूप छान रूप येतं. आणि त्यानंतर जे नथ होती ना, तर त्या नती नथीला सुद्धा मस्त असं नाकात घातल्याच्या नंतर खरंच खूप छान दिसते. आणि ही नथ मी खास आता पूजेसाठीच ठेवलेली आहे. तर एक नथ आहे ना अशीच ठेवून टाकली होती आणि काही जे अलंकार आहेत ते सुद्धा देवीचे वेगळेच ठेवले आहेत. तर आता मस्त कलश सजून झालाय. नंतर मी तो कलश अष्टदल कमळ काढलाय ना त्यावरती स्थापन करणार आहे. तर त्याआधी आपल्याला एक दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि आपण आता कलश सजवलाय, मुकुट लावलाय, त्याला हळदी कुंकू लावायला अजिबात विसरायचं नाहीये. तर इथं चौरंग वगैरे सगळं सजवलाच होता. अलीकडे आपण आता गणपती पूजणार आहे तामणामध्ये, त्यासाठी एका ठिकाणी मी दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. त्याला धूप, दीप, हळद कुंकू, चंदन आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तर दिव्याच्या साक्षीनं आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर विड्याची दोन पानं ठेवून टाकली आधी चौरंगावरती आणि गणपती माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी सुपारीच पुजते इथं. तर आपल्याला पाण्यानं, दुधानं, पंचामृतानं असं परत पुन्हा पाण्यानं सुपारीला स्नान घालून गणपती पूजून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे गणपती असेल छोटा तर तो तुम्ही पूजून सुद्धा पाण्यावरती विड्याच्या ठेवू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी सुपारीच पूजली होती. तर त्यानंतर आपण त्यानंतर आपण लक्ष्मीची मूर्ती आहे ना ती सुद्धा मंदिरात जी असते छोटी, तर ती सुद्धा पूजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं गणपती पूजून झाल्याच्या नंतर आपण त्याला हळद कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे, चंदन आणि विड्याच्या पाण्यावरती आपण ते गणपती पूजून ठेवायचं आहे. त्यानंतर एखादं लाल फुल असेल तर ते सुद्धा गणपतीला वाहायचे आहेत, दुर्वा वाहून घ्यायचे आहेत. आणि श्रीयंत्र किंवा लक्ष्मीची छोटीशी मूर्ती असते मंदिरामध्ये, तर ती सुद्धा आपण दुधाने, दह्याने किंवा पंचामृताने स्नान घालून ती सुद्धा विड्याच्या पानांवरती ठेवून टाकायची आहे. तर सध्या आता मी गणपती म्हणून सुपारी पूजून घेतली आहे. त्याला गुलाबाचं फूल होतं ते लाल तेच वाहिलं आहे. त्यानंतर आता लक्ष्मीला पंचामृताने परत पाण्याने आणि परत पंचामृत आणि परत पाण्याने असं स्नान घालून लक्ष्मीचा एखादा मंत्र माहिती असेल तर तो सुद्धा बोलत आपण अशी पूजा करू शकतो. तर इथं लक्ष्मीला सुद्धा स्नान घालून लक्ष्मीची अशा प्रकारे पूजा करून त्यानंतर तिला हळद कुंकू वाहून सुद्धा आपण ते विड्याच्या पानावरती ठेवायचं आहे. तर श्रीयंत्रसुद्धा होतं माझ्याकडं, तर श्रीयंत्रसुद्धा मी पा विड्याच्या पानावर ठेवलं होतं. तर आता सध्या मी कुमकुम अर्चन म्हणून कुंकवाने सुद्धा स्नान घालत आहे. तर बऱ्याच काही गोष्टी असतात, जेवढं करण तेवढं कमीच असतं. आपण जेवढं काही माहिती आहे त्या गोष्टी आपण करायच्या असतात. तर अशा पद्धतीनं कुंकवाने हळदीने सुद्धा आपण स्नान घालू शकतो. तर आता इथं गणपती, लक्ष्मी आणि त्यानंतर श्रीयंत्र विड्याच्या पानावर पूजून झाला आहे. आणि कमलगट्ट्याची माळ असेल तर तीसुद्धा आपण श्रीयंत्रावर ठेवायची. तर अशा पद्धतीनं छान अशी पूजा मांडली आहे. त्यानंतर आपण खारीक, खोबरं, हळदीचं जे हळकुंड वगैरे असतं ते पाकिटामध्ये असतंच अवेलेबल, तर ते पानाच्या विड्याच्या पानांवरती ते ते सुद्धा ठेवून टाकायचं आहे. त्यानंतर ओटी असते तीसुद्धा विड्याच्या पानावर ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं धूप दीप दाखवून आपण लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यानंतर पाच फळं जी असतात ना तीसुद्धा पूजायची आहे. तर कोणी कोणी केळीसुद्धा ठेवतात किंवा जशी फळं अवेलेबल असेल तशी ठेवू शकतात. तर अशा पद्धतीनं फळंसुद्धा पूजली आहेत. आणि त्यानंतर आपण ल लक्ष्मीची जी कथा असते ना महालक्ष्मीची ती वाचायची आहे, आरती करायची आहे. तर अशा पद्धतीनं आजची जी पूजा आहे ना ती मांडली जाते आणि मस्त अशी पूजा माझी मांडूनसुद्धा झाली आहे. तर सकाळ संध्याकाळ आरती वगैरे केली ना ख छान असं वाटत असतं. त्यामुळं सकाळी सकाळी पूजा मांडली तर दिवसभरसुद्धा आपलं घर पूर्ण प्रसन्न राहतं. तर अशा पद्धतीनं छानसा कलश सजून झाला आहे. तर पूजा कशी वाटली आहे तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा.